लावून टाक म्हणतात वाऱ्यानं आपटत सगळे असले जर म्हणतात
हां, करायचं अर्धवट काम.
अर्धवट.
आपतो ते उघडून टाकत आपलं दुकानात
मोकळा दरवाजा तिकडं,
Hello guys, good morning, welcome to my new vlog.
कोई कुछ नहीं बोलेगा, कोई कुछ नहीं बोलेगा, ओके? कुछ
काही येडं म्हणून लावतोय.
काय झालं?
मोकळा ठेवला दरवाजा आपडतोय.
मोका ठेवला काय दरवाजा?
हां हां,
हा,
अरे दरवाजा असा ठेवला ना पटणार का नाही? वाऱ्याने इकडे हा
एवढा वजन तर वारा तर पाहिजे ना त्याला. ये ना,
वारा आहे तर काय
मग आतला बी लावून टाका इकडं तो होईल. आतला बी लावून टाका लाकडी.
लाकडी लावून टाक म्हणतात वाऱ्यानं आपटत.
हां,
सगळेजण
वाऱ्यानं आपटत
सगळेजण असतील.
सगळे असले जर म्हणतात
करायचं अर्धवट काम.
अर्धवट.
आपतो ते उघडून टाकत आपलं दुकानात चपट निघून येतं दणक्यानं.
मोकळा दरवाजा तिकडं पाठीमागचा ठेवला म्हटलं ते आपटणारच नाही. नुसतं असं ओढून घेतलं काय आपटत नाही ना.
आता दोन दिवशी आपण तर माहित नाही तुम्हाला लोकांना दरवाजे वाऱ्यानं आल्या ना.
काय झालं?
दान नाही ना अर्ध तो माहीत नाही
अहो मोकळा ठेवलाय तिने तिकडं, ते आपण नाही येणार की.
मग कसा ठेवायचा आहे तुम्ही ठेवा तुमच्या.
हाय असा ठेवला कधी नाही घातली चालते ना, त्याला काय नाही असं.
म्हणजे त्यांना यायला त्रास झाला असं म्हणा.
मला होत
<laughs>
तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं.
अरे हवा लागते आणि काय कर का
तुम्ही काय म्हणला, कडे नाही घातली असती चालला असतं, म्हणजे यायला त्रास झाला दवाला.
नाही यायला मला उत्तर म्हणून
वांग्या वारा वा, असा आहे सीन.
काय
हे भडकलं म्हणजे कसं त्यांना फिरून यावं लागलं ना,
पण दान दिशा आपटला म्हणून मी गेली रे आणि लावून आले.
मग तेच की.
तू तुझ्या देखतच आली मी.
अगं बापरे, होयच की मग मी कुठं नाही म्हणते. हे असं त्यांना पप्पा नाही ना, इथनं शॉर्टकट आहे ना यायचा आत. हे मम्मीनं कडी घातल्यामुळं पप्पांना येता आला नाही, फिरून यावं लागलं, जरा जास्ती व्यायाम झाला, त्यामुळे चिडले.
तुम्ही जरा माणूस आहे तुमचं काय एखादं
धचा मा म्हणते वारा वा. आताच तुम्ही म्हणला कडी लावली नसती तरी चालला असता.
बड़ा हरामी हो बेटा.
हे बघा असलं म्हणजे सगळं माफ झालंच नाही,
म्हणला का मला? तुम्ही म्हणला का नाही कडी लावली असती तरी चालला असता?
आपटत नाही म्हणून म्हणते. देव असं ढकलला पुढं तर मग वर वाड्यानं उडून जात नाही ना मागास, असं हे म्हणायचं, बाकी काय नाही. आणि लावला पॅक तर मला काय संबंध, मी इकडून जातो, त्याला काय नाही. कांद्यासाठी ह्यासाठी हवा थोडी आत आली पाहिजे असं म्हणायचं आहे.
म्हणजे आता हवा येत नाही का?
कशाला इथे येणार कशी मोकळी थोडी, पण ते दरवाजा थोडा मोकळा ठेवला तर त्याला चांगला आहे ना.
ठीक आहे. किती तू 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 मे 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 व्हायला लागले माहिती आहे का पप्पांचं?
चला बर.
फंबल पडायला लागला, फंबल पप्पांचं. चला डबा झाले का? नाश्ता झालेला आहे, डबे तयार झालेले आहे. आज नाश्त्याला शिरा आहे, स्पेशल शिरा. चला यांचा दंगा तर कायमचाच आहे.
चला.
चलो जाऊया, पावसाचं वातावरण आहे, पटकन जातो. हां तू झोप, तुला काय नाही.
अरे मुझे चक्कर आने लग गया अब.
हां अरे खरंच झोपलं यो, सिरियसली घेते लगेच. झोप म्हणले लगेच झोपायचं. चला झोपला सोंड लगेच, झोप म्हणले की. हा
जातो जातो म्हटलं तर अर्धा तास लागेल इकडं तिकडं.
अरे बापरे, चला जाऊया.
हा
शब्द अजून सुरू होण्यापेक्षा पटकन गेलेलं बरं. चला आल्यावर भेटतो तुम्हाला आता. बाय बाय गाईज. गाडी पुसून ठेवलेली आहे चकचकीत आता. चलो या.
सकाळ लागते
पाऊस आलाय गाईज मोठा. तुम्हाला दिसतोय का पाऊस?
कसला मोठा आहे.
हो का, टिपकं पडायला लागल्यात. हो का, टिपकं यायला लागलेले आहेत. मस्तपैकी पावसाच्या गारगार ठेंब, मोठी मोठी ठेंब. आमची शेंगिंग, शेंगिंग इकडं शेपूट लगेच झाली होती. शेंगिंग शेंगिंग माझी शेंगिंग. शेंगिंग हे याचं चायनीज नाव आहे, जॅपनीज नाव शेंगिंग. हो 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 म्हणजे पिन्नू म्हणजे पिन्नू माझे पिन्नू. अरे बाप रे बाप, bagheera आता र आता आता आपण काय करायचं मग ह्याच्यावर? अरे बापरे, चमकत विजच चमका लागल्या ढीगभर.
माणसं झोपायची सरळ टाकाय नाही का?
आलेले आहेत मॅडम. असल्या पावसात भांडी धुवून हळू यावे ह्याच्यावरनं, हीच विनंती. फरशीवरनं हळू जावावे इथनं, हीच विनंती. बस रे एका ठिकाणी. हां काय म्हणतोयस? बोल लवकर, काय म्हणतोयस? अरे झोप लागली याला, झोप लागली. बसलाय कसं बाई गडी लगेच आता उठला. मग पप्पांचा चाललेला आहे वर्कआउट जर थोडासा जेवण झालं की.
किमान शंभर पावलं तर चालावं सांगते.
बर असं आहे का?
शंभर
शंभर पावलं चालायचं बघा.
जेवल्या जेवल्या नाही झालं जास्त तर शंभर पावलं जेवल्या जेवल्या बसू नका किंवा झोपू नका असं म्हणते शास्त्र सांगते, डॉक्टर सांगते आयुर्वेदिक.
चालू आहे का? चला चालूया. अरे बापरा, बर.
जेवणानंतर लगेच झोपू नका किंवा
जेवल्यानंतर लगेच झोपू नका, शंभर पावलं चालावीच कमीत कमी.
कमीत कमी हां कमीत कमी एक शंभर पावलं तरी जेवल्यानंतर शतपावली करावी असं म्हणतात.
हवा सुटलेले मस्त गार.
एक नंबर आहे. बाहेर झोपा तिथं फर्स्ट क्लास एकदम लागतो तिथं काय नाही पांघरून घ्यायचं जरा.
कुठं हे तर लय बेकार, ते चादर उडते कुठे, हे कर ते कर.
हां हवा हवा काय एवढी हवा नाही, मस्त हवा आहे
मग तुम्ही झोपताय मस्त एकटा खाटावर राजासारखं.
इथं. ती बाहेर जाऊ आणि साहेब कुठं असतो?
मग
साहेब आहेत की आमच्या जोडदार.
चला व्लॉगला पण एंड करू आता. लवकर लवकर एडिटिंग करायची आहे. मग जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
माती आज भरली का ग ते
भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.
उन्हाळ्यात मध्ये रोप पावसात.
तपतले Bye guys.